नीलकमल बोट होती, याच्यावरच्या 101 प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि नौदलाचे व्हाईस ॲडमिरल संजय जगजीत सिंग यांनी जी काही माहिती दिली आहे त्या माहितीनुसार सायंकाळी 7:30 पर्यंत 13 जणांना मृत घोषित केलं आहे.
जाने किती रेअर होती जाने वाली म्हणजे बट्टे खूप रेअर झालं. नाही, तेच रेअर ब्रीड देवाला बोललं.
यामध्ये 3 नौदलाचे आहेत आणि 10 नागरिक आहेत ज्यांना मृत घोषित केलेलं आहे. 2 गंभीर जखमींना नौदल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. अद्यापही शोधकार्य सुरू आहे, त्यामुळे याची अंतिम माहिती उद्यापर्यंत आपल्या हातामध्ये येईल. सर्व शासनाच्या यंत्रणा याच्या कामी लागलेल्या आहेत. जे काही मृतक आहेत त्या मृतकांना 5 लाख रुपयाची मदत ही या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून दिली जाईल. हा जो ॲक्सिडेंट आहे याच्यामध्ये आत्ता जी प्राथमिक माहिती आम्हाला देण्यात आलेली आहे त्या माहितीप्रमाणे ही जी नीलकमल बोट होती ही बोट नीट चालली होती. मिलिटरीची जी बोट आहे त्या बोटीला नवीन इंजिन त्यांनी लावल्यामुळे त्याच्या नवीन इंजिनची टेस्ट ते घेत होते. त्याचा व्हिडिओ देखील आता उपलब्ध आहे, आपण बघितला असेल तर ते 8 आकार जो काढतात ते टेस्टिंग त्यांचं चाललं होतं आणि त्या टेस्टिंगच्या वेळी त्यांचं प्राथमिक मत असं आहे की इंजिनचा काही थ्रॉटलचा प्रॉब्लेम झाला आणि त्याच्यामुळे त्यांचा ताबा गेला आणि थेट या नेव्हीच्या बोटीने या नीलकमल बोटीवर जाऊन त्या ठिकाणी ती आदळली.
नौदलाची बोट धडकल्यानंतर इतर बोटींनी धाव घेतली आणि प्रवाशांना बाहेर काढलं.
आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आज प्रवासी जे आहेत त्यांचे जीव कसे वाचवायचे हे बघण्याचं काम आपल्याला
एक जणाचा मृत्यू झालाय असं कळतं की 80 प्रवासी होते या बोटमध्ये.
हो, 80 होते त्या बोटीला 84 पॅसेंजरची परवानगी आहे, पण तो मुद्दा बाजूला राहतो. तर बोटीला येऊन नेव्हीच्या बोटीनी स्पीड बोटीनी बोट धक्कर मारली आणि करताना या पद्धतीचं.
दुर्घटनेत आतापर्यंत 13 जणांचा मृत्यू झालाय.
मी पळतो चला आपल्याला.
मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे.
मी म्हणतो चला मी घेऊन जातो.
संजय जगजीत सिंग यांनी जी काही माहिती दिली आहे त्या माहितीनुसार सायंकाळी 7:30 पर्यंत 13 जणांना मृत घोषित केलं आहे.
मला करते मी.
यामध्ये 3 नौदलाचे आहेत आणि 10 नागरिक आहेत ज्यांना मृत घोषित केलेलं आहे. 2 गंभीर जखमींना नौदल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे.
एकदम ट्रेडिशनल चांगलं झालं. आता चालू
अद्यापही शोधकार्य सुरू आहे. जे काही मृतक आहेत त्या मृतकांना 5 लाख रुपयाची मदत ही या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून दिली जाईल.
झालं, आपण नाही गेलो.
आणि या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी ही शासनाच्या वतीनं आणि नौदलाच्या वतीनं केली जाईल.
स्थानिक पोलीस आणि स्थानिक पोलिसांच्या बोटी देखील होत्या, स्थानिक मच्छीमारांच्या बोटी होत्या. या सगळ्यांनी तात्काळ एक टीमवर्क केलं आणि मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होण्यापासून वाचवलं. त्यांना धन्यवाद मी देतो. आणि जे सुरक्षित निघाले त्यांना तात्काळ हॉस्पिटलाइज करण्याच्या देखील मी सूचना दिल्या. दोन्ही कलेक्टर आणि इतर जे काही अधिकारी आहेत त्यांच्याशी मी संपर्कात होतो, त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत.
कसा तो त्याचा तोल सुटला काय, दारू पिला होता काय, अशा सगळ्या गोष्टी येतात. आज ते अनेक लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले असतील असं आम्हाला वाटते आहे. सरकारचा उद्या.
हे वसईमधील एकाच कुटुंबातील 8 जण होते, पण फक्त पतीशी संपर्क झाला, इतर सदस्यांबाबत माहिती नाही असं या महिलेनं म्हटलं. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी हृदयेश हातीम यांनी.
सोबत एक महिला आहे, या महिलेचे जे पती आहेत ते बोटीमध्ये अडकले होते. नेमकं काय प्रकार त्यांच्याशी जाणून घ्या. ताई, काय सांगाल, बोटमध्ये तुमच्या पतीसोबत अजून कोण कोण होतं?
माझे नवरा होता, सासू सासरे होते आणि नणंद होती आणि 2 मुलं होती त्यांच्यासोबत आलेले. ते इकडे तिकडून मध्य प्रदेशवरून इकडे आले होते. ते फिरण्यासाठी इकडे आले होते. ते 5 वाजता मला त्यांनी फोन केला नवऱ्याने मला दुसऱ्याच्या नंबरवरनं आणि तो बोलला की बोट बुडाले करून.
जो लहान मुलगा, तुम्ही जे बोलले दोन लहान मुलं होती, त्याचा कुठे फोटो वगैरे दाखवू शकता का?
हा, तो बोलला त्याच्यासोबत असेल ती बहुतेक, तर तो बोलतो ती मिळत नाहीये असं बोलला तुम्हाला. माहिती नाही आता ती कुठे आहे, काय सेफ आहे की नाही ते मला माहित नाही.
त्यांचं काय वय वगैरे तुम्हाला समजू शकतं?
छोटी आहे ती, 3 वर्षाचीच आहे.
नाव काय सांगा?
माही आहे, माही.
फोटो वगैरे दाखवू शकाल तुम्ही?
हा, फोटो आहे.
आमच्या प्रेक्षकांना जरा त्यांचा फोटो दाखवा जरा. जी मुलगी आहे जी सध्या तरी ती सापडत नाही आहे, त्यांचा फोटो जे ताई आहे तो आपल्याला दाखवत आहे. ही जी मुलगी आहे ती सापडत नाही. काय काय वय सांगितलं त्या मुली, वय सांगितलं?
3 वर्षाची होईल जानेवारीमध्ये.
नक्कीच.
आपल्याला यामध्ये ऐकू येतं लहान मुलं रडण्याचा आवाज ऐकू येतो. रेस्क्यू ऑपरेशन करण्याची.
बघ रे, एलिफंटाला जाणारी बोट बाबा. बापरे.
एलिफंटा जवळ बुडालेल्या बोटीमध्ये.